तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण आलेलो आहेत गाढोदा, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव या गावात. आणि हर्षल.
तर मंडळी, येण्याचं कारण असं आहे की इथं आयोजन झालेलं आहे भव्य दिव्य अशी श्रीमद भागवत कथा आणि 16 जानेवारीपासून तर 22 जानेवारीपर्यंत हे कथेचं आयोजन आहे. आणि या कथेत लांबून येणाऱ्या लोकांसाठी देखील राहण्याची व्यवस्था देखील केली आहे. आणि कथेचे आयोजन हे पूर्ण ग्रामस्थ मंडळी, गाढोद्याच्या पूर्ण ग्रामस्थ मंडळींनी केली, तुम्ही बघू शकतात. आणि त्यांच्यातला उत्साह देखील तुम्ही बघू शकतात. तर आजूबाजूच्या पंचक्रोशीत असलेल्या सर्व भाविकांना मला आग्रहाची विनंती आहे की तुम्ही या कथेला या आणि कथेचा लाभ घ्या. आणि एक गोष्ट अजून दाखवतो, आपले वरिष्ठ नागरिक तर आहेत, पण त्यांच्यामुळे सगळे युवा सुद्धा कथेचा एवढा म्हणजे त्यांच्यात आनंद आहे की विचारू नका. तर मी बाबांना विचारेल, बाबा किती वाजेपासून तर किती वाजेपर्यंत कथा आहे रोज?
1 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत आहे.
1 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत रोज कथा असणार आहे. बघू शकता तुम्ही आजूबाजूला व्यवस्थित त्यांनी सोय केली आहे सर्वांसाठी आणि सर्वांनी नक्की यायचं आहे.
राधे राधे मंडळी, राधे राधे. तर आज आपण आयलं गाढोदा या गावमा. तुम्ही देखू शकतास भव्य दिव्य पांडाल. तर दादा, हाय जी कथा स भागवत कथा, हाय कितला वर्ष पैन आयोजन व्हीरी?
हाई कथा आमारन्यान गाढोदामा 2 वर्षापासून भागवत कथा होई री, पण रेग्युलरी 150 वर्षापासून आमारन्यान भागवत कथा सुरुवात स 150 पासून, म्हणजे परंपरा जे आमारी ती. पण खरीन्यो बदल श्री इंद्रदेवजी महाराजन्या कथाना मांगला वर्षन जी जई तैसनु जास्ती बदल व्हायला, त्यामुळे हाय उत्साह ते जास्ती वाढेला.
आणि भागवत कथाच का बरं?
तर दादा,
भागवत कथा हाय विशेष कारण म्हणजे वाडवडीलसनं जे उद्धार होणं त्याकरता भागवत कथा पाहिजे. दुसरी गोष्ट मोक्ष प्राप्ती आहे. तिसरी गोष्ट जे आपला लहान लेकरा तीसनार संस्कार चांगला पडान पाहिजे, त्याकरता नित्यनेम कथा होत राहन पाहिजे, दरवर्षी प्रत्येक गावमा होत राहन पाहिजे. ह्याच करता भागवत कथानं आयोजन रस.
तर मंडळी, तुम्ही पण जर का व्हिडिओ देखी असतो तर नक्की आओ. 16 जानेवारीपासून तर 22 जानेवारीपर्यंत कथानं आयोजन स आणि आपला गाढोदा या गावनं सर्वजण नक्की आओ आणि कथानो लाभ लेओ.
आणि हर्षल, अजून म्हणजे दादांचीच ना एक महत्त्वनी गोष्ट सांगी की पांडाल इतलो भव्य दिव्य आणि सगळं असतं रावानी आणि जेवणनी सुद्धा व्यवस्था असं.
व्यवस्था.
हाई एक म्हणजे केवढं मोठं काम. मी आता या बाबांत्या बसलत, बाबांत्या देखील रे आता बाबा तीस असे मी इतगुस साधूस. बाबा, तुम्हारो काय म्हणणं?
<clears throat> या ही जे कथा मागला वर्षी जे आहे ना, त्या लोकांची इच्छा होती तर यावर्षी मी नवीन ठीक आहे, तर इना पण थोडं परिवर्तन व्हा, नवीन पाल नवीन मंडळीनं त्यामुळे हे कथा म्हणून आणखी नवीन चालू करीत.
बरोबर. म्हणजे या कथा दरम्यान असं वाटस बाबा की दिवाळी सारखो उत्साह पूर्ण गाव मारस आणि अनेक नातेवाईक सुद्धा मुक्कामी आवतत असेल आपला गाढोदा गावमा.
मागच्या वर्षी आम्ही पूर्ण गाव मिळून संकल्पना केली होती की पुढच्या वर्षी पण कथा ठेवू.
बरोबर.
ती संकल्पना आम्ही पूर्ण गाव मिळून आज पूर्ण केलेली आहे. हा फार मोठा आनंद आहे आम्हाला.